आज मस्त शिळी आणली श्रावणीला दूध प्यायला. अय श्रावणी भैया, बघा ना, मागची शिळी नेतील भूतानी. हो हो, नवीन आणली आता बरं का. अय, आता हिला व्यवस्थित सांभाळायचा.
तुम्ही शेळी आणणार होते तेव्हा मी पाला आणलेला.
पाला आणला भैयानी.
हा, आता आपण आयडिया करायची, शेड मध्ये बांधायचं, भूताने नेतं त्यामुळं.
मागची शिळी नेलती ना श्रावणी आपली. आता हिला आपण आतमध्ये शेडमध्ये कोंडून ठेवू बरं का.
लावायचं.
हा बरं, धरा. हा धरा. अय श्रावणी, रोज रोज चारा आणायचा. अय चला बरं का भाई, आतमध्ये नेऊन टाकते अगोदर चारा. कुलूप आहे ना भाई आणलेलं? हा का, नवीन कुलूप आणलंय बरं का. अहो, हे कुलूप लावायचं, भुताडी यायची नाही बरं का. बरं का, भुताडी यायची नीट. होय, होय, शपथ होय, आता काय खरं नाही. श्रावणीला उचले बाई, आता काय खरं नाही रे. हिला बी धरलं रे, अशी हिला रे. आता आता काय खरं नाही. मागची बी होय होय.
ती म्हणते मागची शेळी खाणार आहे मी.
आता काय खरं नाही रे, मागची बी मारली रे. आता काय करायचं भैया? सरक सरक, लांब सरका रे, ती धावूनच ती रे. शपथ, आता खाणार रे रे. आता काय खरं नाही रे भैया. गेट लावून चल, गेट लावून घे. अय भैया, गेट लाव, गेट लाव. भैया, लाव लाव लाव. अय, चला ए, चला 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 आपलं, चला चला रे, चला चला आपलं.